नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुढील टप्पा शाळेंना मिळायला पाहिजे या संदर्भामध्ये पाठीमागच्या काळात निर्णय झालेला आहे, वस्तुस्थिती आहे आणि त्या शिक्षकांच्यासाठीचा जो काही निधी आहे त्या निधीची मागणी विभागाच्या वतीने टप्पा अनुदानाच्यासाठी करण्यात आलेली आहे. मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आम्ही विनंती करणार आहोत.
ह्या अधिवेशनात कंप्लीट होईल ते, ह्या अधिवेशनाच्या याच्यामध्ये?
ऑलरेडी मागणी केलेली आहे.
ठीक आहे सर.
हां, ठीक आहे. Thank you, thank you.
अजून काही?
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.